नमस्कार. अ, पाटील साहेब, आपण आता हे दुसरी टर्म आपली आपण संपवलेली आहे आणि तिसऱ्या टर्ममध्ये आपण प्रवेश करण्याच्या ह्याच्यामध्ये आहात. तर या दोन टर्ममध्ये, आत्ता न या दुसऱ्या टर्ममध्ये तुम्ही काय काय तुम्हाला अनुभव आले? केंद्रातून तुम्ही एवढं काम केलं, मोदीजींबरोबर काम केलं आहे, तुमचे वैयक्तिक काय एक दोन अनुभव सांगू शकाल का?
नमस्कार. मी भिवंडी लोकसभा क्षेत्रातील महायुतीचा उमेदवार कपिल मोरेश्वर पाटील सगळ्यात आधी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. मागच्या चौदा आणि एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आपण मला भरभरून आशीर्वाद दिला आणि आपली सेवा करण्याची संधी दिली. दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा आपला आशीर्वाद मला मिळावा आणि सेवा करण्याची संधी द्यावी यासाठी मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये दोन हजार चौदा साली सरकार आल्यापासून आजपर्यंत सदुसष्ट सालामध्ये जो विकास झाला नव्हता असा सदृश विकास, जो जनतेच्या मनामध्ये विश्वास निर्माण करणारा विकास मोदीजींच्या नेतृत्वात ह्या देशामध्ये झाला. आणि म्हणून ह्या सगळ्याचा परिपाक म्हणून ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मोदीजींनी संकल्प केलेला आहे की बार चारसो पार फिर एक बार मोदी सरकार. मोदीजींनी जो विकास केला त्या विकासाच्यामुळे फक्त देशातच नाही तर विश्वाच्या प्रत्येक देशाच्या मनामध्ये भारताबद्दलचा गौरव हा वृद्धिंगत झालेला आहे. आणि म्हणून देशाच्या जनतेचा पुन्हा एकदा आशीर्वाद मोदीजींना मिळावा यासाठी आपण सर्वच मंडळी प्रयत्न करत आहोत. खऱ्या अर्थाने ही निवडणूक भारतीय जनता पार्टी लढत नाही, तर ही निवडणूक देशाच्या जनतेने आपल्या हातात घेतलेली आहे. आणि कशासाठी घेतलेली आहे तर प्रधानमंत्री मोदीजी यांना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करून हॅट्रिक करण्यासाठी. हॅट्रिक क्या करायचे? प्रधानमंत्र्यांनी जे स्वप्न बघितले दोन हजार सत्तेचाळीस साली भारत विकसित देश म्हणून उदयास यावा, त्या विकसित देशाच्या संकल्पनेला साक्षात आणण्याच्यासाठी आपल्याला मोदीजींना पुन्हा एकदा प्रधानमंत्री करायचं आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मोदीजींच्या नेतृत्वातल्या सरकारमध्ये मला पंचायती राज राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्या संधीच्या माध्यमातून देशातील वेगवेगळ्या राज्यांच्या वेगवेगळ्या गावांमध्ये भेटीगाठी देत असताना मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जो गावाचा विकास सुरू आहे, खऱ्या अर्थाने गावाला मुख्य प्रवाहामध्ये आणल्याशिवाय भारताची वाटचाल विकसित देशाकडे होणार नाही हे मोदीजींनी हेरलं. आणि म्हणून माझ्या मंत्रालयाच्या पंचायती राज मंत्रालयाच्या शिफारशीने फायनान्स कमिशनच्या माध्यमातून मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशातल्या दोन लाख एकोणसत्तर हजार ग्रामपंचायतींना जवळ दोन लाख छत्तीस हजार कोटीचा निधी हा थेट त्यांच्या खात्यामध्ये दिला जातो आणि खऱ्या अर्थाने गावाचा विकास गावाच्या हाती, गावाने ठरवलेलं काम त्यांना करता यावं याच्यासाठी ग्रामपंचायतीच्या सगळ्या सहकाऱ्यांना अधिकार देण्याचं काम मोदीजींनी केलं. भारतामध्ये पृथ्वीवर जेव्हापासून मानवाची निर्मिती आहे आणि मानव राहतो तेव्हापासून आत्तापर्यंत गावठाणाच्या ज्या जागा आहेत त्या गावठाणाच्या जागेचं प्रॉपर्टी कार्ड कधीही आपल्याकडे बनलं नाही. मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर पंचवीस एप्रिल दोन हजार वीसला स्वामित्व योजना मोदीजींनी लॉन्च केली. त्या स्वामित्व योजनेच्या माध्यमातून देशातल्या सहा लाख तीस हजार गावांना ड्रोन सर्वे करून त्याचं प्रॉपर्टी कार्ड, प्रत्येक गावच्या प्रत्येक घराच्या खालची त्याची जी प्रॉपर्टी आहे त्याचं प्रॉपर्टी कार्ड बनवून देण्याचं काम मोदींच्या नेतृत्वात ह्या देशात झालेलं आहे. हा अतिशय असा क्रांतिकारक निर्णय आहे. त्या शहरामध्ये आपण राहतो, शहरामध्ये प्रत्येक जागेचा प्रॉपर्टी कार्ड असते, पण ग्रामीण भागामध्ये आपल्याला प्रॉपर्टी कार्ड मिळत नाही, कारण ग्रामीण भागामध्ये आपण शेती करतो, शेतीचा सातबारा असतो. पण जिथे लोकवस्ती आहे तिथे गावठाण म्हणून संबोधलं जाते आणि त्या गावठाणावर कोणत्याही प्रकारचं अधिकृतरित्या आपल्याला डॉक्युमेंट मिळत नाही. आणि म्हणून मोदीजींनी अतिशय क्रांतिकारक निर्णय घेऊन खऱ्या अर्थाने स्वामित्व योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या जनतेला प्रॉपर्टी कार्ड देऊन न्याय देण्याचं काम केलेलं आहे. ग्रामपंचायतींचं प्रशिक्षण असेल, ई ग्रामपंचायती असेल, डिजिटल ग्रामपंचायती असेल, या सगळ्याच्या माध्यमातून आज देशातल्या जवळजवळ अडीच लाख ग्रामपंचायती ह्या ऑनलाईन पेमेंट करायला लागल्या. दोन लाख वीस हजार ग्रामपंचायती ह्या जी एम पोर्टलवरून खरेदी विक्रीचे व्यवहार करायला लागले. गावांनी ग्रामपंचायतींनी केलेलं जे काम आहे ते काम, त्याचं ऑडिट हे ऑनलाईन ऑडिट करण्याची संकल्पना मोदीजींनी प्रत्यक्षात आणली. हे मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश जेव्हा विकसित भारताकडे वाटचाल करतोय तेव्हा आपला गाव हा मुख्य गाभा देशाचा हा विकासापासून वंचित राहू नये याच्यासाठी मोदीजींच्या नेतृत्वात मोदीजींनी पुढाकार घेऊन खऱ्या अर्थाने गावाला विकासाच्या मुख्यधारेमध्ये आणण्याचं काम केलेलं आहे. म्हणून विकसित भारताचा गौरवशाली विकसित भारताची गौरवशाली वाटचाल जी सुरू झालेली आहे त्याच्यामध्ये गावाच्या विकासाचंही खूप मोठं योगदान हे निश्चितपणाने राहणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मी या लोकसभा क्षेत्रातील तमाम जनतेला विनंती करतो की आपण मोदीजींनी जे दहा वर्षामध्ये काम केलेलं आहे, मोदीजींच्या आशीर्वादाने मी ह्या लोकसभा क्षेत्रामध्ये जे काम केलेलं आहे त्या कामाच्या जोरावर पुन्हा एकदा आपल्या आशीर्वादाची मला आवश्यकता आहे. पुन्हा एकदा मला वीस मेला आपल्या भिवंडी लोकसभा क्षेत्राची उमेदवारी आहे, त्याचं मतदान वीस मेला आहे. त्या वीस मेच्या दिवशी आपण सगळ्यांनी शंभर टक्के मतदान करू, मतदानाचा हक्क बजावून कमळासमोरचं बटन दाबून महायुतीचा उमेदवार म्हणून मला आपण निवडून द्यावं अशा प्रकारची आग्रहाची विनंती आपल्याला मी करतो.
अ, एक छोटासा प्रश्न. तुमचा अहवाल मी बघितला, अहवालामध्ये बरीच कामं तुम्ही केलेली आहेत. त्याच्यात एकच अ, महत्त्वाचं काम आमचं मला महत्त्व विचारलं होतं की जे तुम्ही अ, एक पाच काही गावं तुम्ही कार्बन क्रेडिटच्या दृष्टीने अ, हे करणं तुमच्या डोक्यामध्ये आहे, म्हणजे तुमच्या प्रोजेक्टमध्ये आहे, ती कुठली गावं आणि कसं करणार तुम्ही?
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी संकल्प केलेला आहे की आता आपण कार्बन न्यूट्रलकडे वाटचाल केली पाहिजे आणि कार्बन न्यूट्रलकडे वाटचाल करत असताना सुरुवात कुठून तरी व्हायला पाहिजे. म्हणून जम्मू काश्मीरच्या सांबा जिल्ह्यातील पल्ली गावातून याची सुरुवात झाली. त्या पल्ली गावच्या ग्रामपंचायतीने त्यांच्या गावासाठी लागणारा संपूर्ण वीज पुरवठा हा सोलर पॉवरवर तयार करून खऱ्या अर्थाने कार्बन न्यूट्रलची सुरुवात केलेली आहे. त्याच्यातूनच प्रेरणा घेऊन मोदीजींच्या आशीर्वादाने मला असं वाटतं की आपल्याकडे दुधनी वापे एक भिवंडी तालुक्यातलं गाव आहे, माझं गाव आहे, ही गावं आम्ही प्रायोरिटीने कार्बन न्यूट्रल करण्यासाठी सोलर पॉवरवर सगळ्या गावाची पॉवर टाकण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, प्रयत्न केलेला आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून, माझ्या मंत्रालयाच्या माध्यमातून मी त्यासाठी पैसेही दिलेले आहेत. त्याचबरोबर प्रधानमंत्री आदी आदर्श गाव जे एकवीस एकशे एकवीस गाव आहेत त्या एकशे एकवीस गावांनाही आम्ही फोकस केलेला आहे. हळूहळू या सगळ्या गावांची टप्प्याटप्प्याने सोलर पॉवरवर टाकून त्या गावच्या लोकांना मोदीजींनी जसं भाषणात सांगितलं होतं की तीनशे युनिटपर्यंतची पॉवर ही त्यांना फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आणि त्यांनी जर दोनशे युनिट वापरले तर शंभर युनिटचं त्यांना क्रेडिट मिळून त्यांच्या उत्पन्नामध्येही भर पडेल. आता ग्लोबल वॉर्मिंग सध्या देशामध्ये आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात उष्णता देशात वाढलेली आहे, तर ग्लोबल वॉर्मिंगला ग्लो ग्लोबल कुलिंगच्याकडे न्यायचं असेल तर अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी आपण स्वीकारून पुढे गेलं पाहिजे. मोदीजींचा संदेश असा आहे की आपण सगळ्यांनी सोलर पॉवरच्या दिशेने ग्रीन एनर्जीच्या दिशेने वाटचाल केली पाहिजे.
एक छोटासा प्रश्न, तुम्ही आता जवळजवळ एक महिना झाला असेल तुम्हाला तुमची उमेदवारी जाहीर होऊन, आत्तापर्यंत प्रचाराची वाटचाल कशी चालू आहे, त्याला कसा रिस्पॉन्स मिळतोय तुम्हाला?
मोदीजींच्या नेतृत्वामध्ये दहा वर्षामध्ये जो विकास झालेला आहे त्यामुळे जनतेमध्ये प्रचंड उत्साह आहे. मी फक्त कल्याण पश्चिमचंच सांगत नाही, कल्याण पश्चिम असेल, मुरबाड विधानसभा असेल, भिवंडी शहर असेल, भिवंडी ग्रामीण असेल, शहापूर असेल, सगळीकडे मतदारांमध्ये प्रचंड उत्साह आहे. बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली आणि त्याच्या दहा दिवस आधीपासून किंवा एक महिनाभर आधीपासून सगळा देश राममय झाला होता. त्याच धर्तीवर ही लोकसभेची निवडणूक लागल्यानंतर सगळा देश हा मोदीमय झालेला आहे. हा कशामुळे झाला? तर प्रत्येक गोर गरीब जनतेची, कष्टकऱ्यांची, कामगारांची, शेतकऱ्यांची, महिलांची, युवकांची, सगळ्यांची विकासाच्या दृष्टिकोनातून काळजी घेण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं आणि म्हणून येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये ही सर्व मंडळी मोदीजींच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहून मोदीजींना आशीर्वाद देऊन पुन्हा एकदा त्यांना प्रधानमंत्री करतील. अब की बार चार सौ पार, फिर एक बार मोदी सरकार आणि अब की बार चार सौ पार उसमें एक कपिल पाटील खासदार, अशा प्रकारची संकल्पना आमच्या सहकार्याने मांडलेली आहे. मला विश्वास आहे या सगळ्या सहाच्या सहा विधानसभामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. सगळी लोकं मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महायुतीचा उमेदवार म्हणून कमळाच्या समोरचं बटन दाबणार आहेत अशा प्रकारचा ठाम विश्वास मला आहे आणि भरघोस मतांनी मला निवडून देतील असाही विश्वास आजच्या निमित्ताने व्यक्त करतो. धन्यवाद.
एक छोटासा प्रश्न.
बस.